पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर महिला होमगार्ड भरती प्रक्रियेला सुरुवात. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालयातील ग्राउंडवर महिला होमगार्ड भरती प्रक्रियेला सकाळी 6 वाजेपासून सुरुवात करण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत या भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. पावसामुळे ग्राउंड ओला असल्याने 800 मीटरची महिला उमेदवारांची दौड ही देखील डी मार्ट परिसरात असलेल्या 100 फुटी रोड परिसरात होत आहे. होमगार्ड भरती प्रक्रियेचा आज चौथा शेवटचा दिवस असल्याने जवळपास अंदाजे 8,500 उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्यापैकी अंदाजे 3,000 उमेदवारांनी रिपोर्ट केलेला आहे. आज महिलांच्या होमगार्ड भरतीसाठी 1,000 उमेदवारांना बोलवण्यात आले होते. त्यापैकी 250 महिला उमेदवारांनी रिपोर्ट केलेला आहे. महिलांच्या होमगार्ड प्रक्रियेतील शारीरिक चाचणीमध्ये 800 मीटर दौड आणि गोळाफेक असे दोन इव्हेंट आहे. गोळाफेक हे पोलीस ग्राउंडवर होत आहे, तर 800 मीटरची दौड डी मार्ट 100 फुटी रोड परिसरात सुरू आहे. सकाळपासून कागदपत्रांची पडताळणीनंतर महिला होमगार्ड भरती प्रक्रियेतील गोलाफेक आणि दौडला सुरुवात करण्यात आली आहे. ही होमगार्ड भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी प्रत्येक इव्हेंटच्या ठिकाणी कॅमेरे लावण्यात आले आहे. भरती प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी आणि कर्मचारी यांना मोबाईल वापरण्यास बंदी करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होणार नसून भरती प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या उमेदवारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावरती आज होमगार्ड भरतीचा चौथा दिवस आहे. आजच्या दिवशी आपण एकूण 1000 उमेदवारांना, महिला उमेदवारांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यापैकी अद्यापर्यंत साधारणपणे 250 उमेदवारांनी इथे रिपोर्ट केलेला आहे. महिलांच्या पण शारीरिक चाचणीमध्ये 800 मीटर आणि गोळाफेक असे दोन त्या ठिकाणी इव्हेंट आहेत. त्यापैकी 800 मीटर आपण डी मार्टच्या इथे इव्हेंट तो कंडक्ट करतो आहोत. पावसाळी वातावरणामुळे ग्राउंड ओलं असल्यामुळे आपल्याला तो बदल करावा लागतो. बाकी एकूण या प्रक्रियेमध्ये आत्तापर्यंत साधारणपणे 8,500 उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्याच्यापैकी अंदाजे 3,000 लोकांनी आतापर्यंत रिपोर्ट केलेला आहे. त्याच्यापैकी पात्र अपात्र असे इतर डिटेल जे काही असतील ते आम्ही एक दोन दिवसामध्ये साधारणपणे या सगळ्या गोष्टींची निर्गती करून अंतिम जी निवड यादी आहे ती मुख्यालयाच्या मान्यतेसाठी सादर करणार आहोत.